नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तारीख आहे पंचवीस जून आणि तारीख याच्यासाठी महत्वाची आहे की पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी याच दिवशी देशामध्ये aanibani लागली आणि या aanibani लागण्याच्या मागे काय कारण आहेत आणि aanibani का लावली गेली आणि आणीबाणीचे परिणाम काय झाले आणि आणीबाणीमध्ये काय काय घडले याविषयी आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करूया. नमस्कार, माझं नाव संतोष पवार आणि आपण पाहतात संकल्प. मुळात घडलं काय ते आपण ते पाहूया. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये सार्वत्रिक निवडणुका झाल्या लोकसभेच्या आणि या निवडणुकांमध्ये काँग्रेसला अभूतपूर्व यश आलं आणि काँग्रेसने तब्बल तीनशे बावन्न जागी काँग्रेस विजयी झाली आणि Indira Gandhi या देशाच्या पंतप्रधान झाल्या. पंतप्रधान झाल्यानंतर एवढ्या मोठ्या बहुमताचं सरकार होतं. या निवडणुकीदरम्यान Indira Gandhi यांनी एक नारा दिला, तो होता गरिबी हटाव. आणि गरिबी हटावचा नारा त्या काळात खूप गाजला. पण एकाहत्तर पासून ते चौऱ्याहत्तर पर्यंत साधारणतः दोन वर्षामध्ये गरिबी वाढली आणि महागाई सुद्धा वाढली. यामुळे लोकांमध्ये असंतोषाचं वातावरण तयार झालं आणि त्याचं रूपांतर झालं ते आंदोलनामध्ये. आणि या आंदोलनाची सुरुवात झाली ते गुजरात आणि बिहारमध्ये. गुजरात आणि बिहारमध्ये विद्यार्थी हे रस्त्यावर उतरून आंदोलन करू लागले आणि या आंदोलनाचं स्वरूप उग्र होत गेलं आणि उग्र झाल्यानंतर प्रशासनाच्या वतीने ते आंदोलन दडपण्याचा प्रयत्न झाला आणि इथून खऱ्या अर्थानं आणीबाणीची सुरुवात झाली म्हणायला असं हरकत नाही. या आंदोलनादरम्यान लाठीचार्ज झाला, विद्यार्थी जखमी झाले आणि जखमी झालेल्या विद्यार्थ्यांनी थेट संपर्क साधला तो लोकनायक Jaiprakash Narayan उर्फ j.p. यांच्याशी. j.p. हे स्वतंत्र सेनानी होते आणि जेव्हा भारताला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा स्वतः पंडित जवाहरलाल नेहरू यांनी सुद्धा त्यांना विनंती केली होती की त्यांनी देशाचे पहिले उपपंतप्रधान व्हावं, पण j.p. यांना राजकारणामध्ये रस नव्हता. j.p. यांनी त्यासाठी नकार दिला. पण जेव्हा विद्यार्थी गेले आणि विद्यार्थ्यांनी त्यांची बाजू समजून सांगितली कशा पद्धतीनं अन्याय होतोय, तर j.p. या आंदोलनामध्ये नेतृत्व करायला तयार झाले आणि या आंदोलनामध्ये इथून जेपींची एंट्री झाली. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट अशी घडली की Indira Gandhi यांनी रायबरेलीमधून लोकसभेची निवडणूक लढवली आणि ही निवडणूक लढवली आणि त्यांच्या विरोधात होते ते राजनारायण आणि याच्यामध्ये Indira Gandhi विजयी झाल्या, राजनारायण पराभूत झाले. पण त्यांनी इलाहाबाद उच्च न्यायालयामध्ये एक याचिका दाखल केली. ती याचिका अशी होती की Indira Gandhi यांनी निवडणुकीच्या दरम्यान सरकारी यंत्रणेचा दुरुपयोग केला, अशी एक याचिका दाखल केली. आणि योग असा घडला की हे आंदोलन उग्र चालू असताना बावीस जून रोजी इलाहाबाद हायकोर्टाने आपला निर्णय दिला आणि या निर्णयामध्ये त्यांनी Indira Gandhi यांची जी लोकसभेची निवडणूक होती ती रद्द केली आणि त्यांना सहा वर्ष कुठलीही निवडणूक लढवण्यास बंदी घातली आणि हे आंदोलन आणखीनच उग्र होत गेलं.
ज्यावेळेस हा कोर्टाचा निर्णय आला त्यावेळेला संध्याकाळी बसून Indira Gandhi यांनी आपल्या कॅबिनेटमधल्या नेत्यांशी आणि काँग्रेसच्या नेत्यांशी चर्चा केली आणि असं ठरलं की Indira Gandhi यांनी राजीनामा द्यायचा आणि त्या जागी दुसरं कोणीतरी पंतप्रधान व्हायचं, Indira Gandhi या काँग्रेसच्या अध्यक्ष राहतील. त्यावेळेला आपल्या महाराष्ट्रामधलं यशवंतराव चव्हाण यांचं नाव सुद्धा आघाडीवर होतं. पण त्याच बैठकीमध्ये संजय गांधी आले आणि संजय गांधींनी Indira Gandhi यांना एका रूममध्ये घेऊन जाऊन समजून सांगितलं. वापस आल्यानंतर Indira Gandhi यांनी सांगितले नाही, आपण या या निर्णयाच्या विरुद्ध आपण कोर्ट सर्वोच्च न्यायालयामध्ये एक दाद मागू असं ठरलं आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये गेले. सर्वोच्च न्यायालयामध्ये गेल्यानंतर चोवीस जून रोजी जस्टिस अय्यर यांनी एक निर्णय दिला की त्यांनी इलाहाबाद कोर्टाचा जो निर्णय होता त्याच्याला तसा ठेवला, पण त्याच्यामध्ये एक Indira Gandhi ला मुभा दिली की ते लोकसभेमध्ये जाऊ शकत होत्या आणि पण जेव्हा मतदान करण्याची लोकसभेमध्ये वेळ येईल तेव्हा त्यांना मतदान करता येत नाही. पण यावेळी या निर्णय या निर्णय येऊन सुद्धा आता मात्र विरोधी पक्ष चांगलाच आक्रमक झालेला होता. आक्रमक झालेल्या विरोधी पक्षाने देशभरामध्ये निदर्शन चालू केली आणि याच दिवशी याच वेळेला चोवीस जून रोजी रामलीला मैदानावर j.p. यांची एक सभा झाली. त्या सभेला तीन ते चार लाख लोक होते. या सभेला संपूर्ण विरोधी पक्ष उपस्थित होता. त्यामध्ये अटल बिहारी वाजपेयी, मुरली मनोहर जोशी, जॉर्ज फर्नांडिस फर्नांडिस हे सर्व सर्व जे नेते होते ते या वेळेला उपस्थित होते. आणि त्याच्यामध्ये त्याच्यानंतर या हा मेळावा पार पडला. त्याच्यामध्ये जेपीने एक कविता म्हणून दाखवली की सिंहासन खाली करो ही जनता आती है. ही कविता त्या काळात खूप गाजली होती. त्या दिवशी रात्रीच म्हणजे चोवीस तारखेला पंचवीस तारीख लागलेली होती मध्यरात्री Indira Gandhi यांनी थेट राष्ट्रपती यांची भेट घेतली. देशाचे महामहिम राष्ट्रपती होते ते होते फखरुद्दीन अली अहमद हे राष्ट्रपती होते. त्यांच्याकडे गेले आणि त्यांच्याकडून त्यांनी आणीबाणीच्या जो आदेश आहे त्याच्यावर स्वाक्षऱ्या घेतल्या आणि पंचवीस जूनला सकाळी त्यांनी कॅबिनेटची बैठक बोलवली आणि कॅबिनेटच्या बैठकीमध्ये त्यांनी सर्व मंत्र्यांना aanibani लावणार आहे असा सूचना दिला. आणि त्यानंतर सकाळी त्यांनी ऑल इंडिया रेडिओ स्टेशन गाठला आणि ऑल इंडिया रेडिओ स्टेशन गाठून त्यांनी जी बातम्याची वेळ होती त्यावेळेस टीव्ही वगैरे काही जास्त नव्हते आणि त्यावेळेस त्यांनी बातम्या ऐकण्यासाठी लोकांनी रेडिओ ऑन केला आणि तिथं होते बातम्या देणारे नव्हते तर होत्या होत्या भारताच्या पंतप्रधान Indira Gandhi यांनी त्यावेळेस सांगितलं की राष्ट्रपती यांच्या आदेशानुसार देशामध्ये aanibani जाहीर झालेली आहे, तरी सामान्य माणसाला आणीबाणीपासून भ्यायची गरज नाही. जेव्हा ही बातमी बाहेर आली तेव्हाच एक आपल्याला म्हणता येईल की उद्रेक झाला आणि संपूर्ण देशामध्ये लोक जे नेते होते प्रमुख नेते त्यांची धरपकड चालू झाली. त्याच रात्री मध्यरात्री ज्या वेळेला स्वाक्षरी झाली तेव्हाच जे मोठमोठे वर्तमानपत्र होते त्यांच्या ऑफिसची लाईट कापली गेली आणि म्हणजे त्यावेळेस आपण प्रेस प्रेसवर सेन्सर असं म्हणता येईल की त्यांना बातमी जर द्यायची असते पत्रकारांना पेपरला बातमी द्यायची असेल तर त्यांनी पूर्वीला पंतप्रधान कार्यालयात ती बातमी दाखवायची आणि त्यांनी जर हो म्हणलं ती बातमी द्यायची नाही तर नाही द्यायची. आणि aanibani लागल्यानंतर आपले जे अधिकार संविधानाने दिले ते सर्व अधिकार गोठवले जातात. आपल्याला भाषण स्वातंत्र्य नसतं, विचार स्वातंत्र्य, विचार व्यक्त करण्याचे स्वातंत्र्य त्यावेळेला नव्हतं. मोठ्या प्रमाणात धरपकड, जवळपास अकरा जवळपास अकरा लाख नेत्यांची यावेळेला धरपकड झाली. याच्यामध्ये अजून एक मुद्दा आणीबाणीच्या काळात गाजला, तो मुद्दा हा होता नसबंदीचा मुद्दा यावेळेस खूप पडला. साठ लाख लोकांची नसबंदी सुद्धा या काळात केली गेली. महाराष्ट्रामध्ये याचे पडसाद खूप उमटले, कारण जॉर्ज फर्नांडिस यांच्या नेतृत्वाखाली एक लाख रेल्वे कर्मचाऱ्यांनी हडताल केली, त्याचाही खूप मोठा परिणाम झाला. आणि त्याच्यानंतर मराठवाड्यामध्ये पाहायला लागलं, मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन सुरू झाली. त्याच्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाचे भाई केशवराव धोंडगे यांना अटक करण्यात आली आणि त्यावेळेला त्यांच्यावर त्यांच्यावर व्हिसा अंतर्गत कारवाई करण्यात आली. त्यावेळेला जेल प्रशासनाने एक सांगितलं की जेव्हा तुम्ही माफी जर मागितली तर आम्ही तुम्हाला लगेच सोडून घेऊ. तर केशवराव धोंडगे यांनी माफी मागण्यास नकार दिला. चौदा महिने त्यांनी कारावास केला, पण त्यांनी माफी मागितली नाही. याच काळामध्ये कंधारमध्ये एक किस्सा घडला. दोन पंढरीनाथ कौशल्य आणि पंढरीनाथ वंजे नावाच्या दोन व्यक्तींना आणीबाणीच्या विरुद्ध घोषणा दिल्या म्हणून अटक केली आणि न्यायालयापुढे उभं केलं. न्यायालयामध्ये गेल्यानंतर त्यांच्या लक्षात असं आलं की ते दोघंही मुखी होते, मैंने घोषणा दिला कशा. त्यावेळच्या न्यायाधीशांनी अटक करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित केलं. असे काही किस्से घडले. असं करत करत एकवीस महिन्यानंतर एकवीस जून रोजी aanibani ही संपली. सार्वत्रिक निवडणुका झाल्या आणि या निवडणुकीमध्ये काँग्रेसला मोठ्या प्रमाणात अपयश आलं आणि जनता दलाचं पहिलं गैर काँग्रेसी सरकार हे देशामध्ये आलं. मोरारजी देसाई हे देशाचे पंतप्रधान झाले. अशा पद्धतीनं जी aanibani लावली गेली आणि aanibani संपली. एकवीस महिन्याचा हा कालावधी होता. पण या आणीबाणीमधून तयार झालेल्या नेतृत्वाने पुढे चालून पूर्ण देशात व देशाचं नेतृत्व हे आपल्या हातात घेतलं. अटल बिहारी वाजपेयी असतील, लालकृष्ण अडवाणी असतील, मुरली मनोहर जोशी असतील, लालूप्रसाद यादव असतील, रामविलास पासवान असतील, मुलायम सिंग यादव असतील, जॉर्ज फर्नांडिस असतील, गोपीनाथ मुंडे असतील, अशा लोकांनी आणीबाणीमध्ये आपला सक्रिय सहभाग नोंदवला होता आणि पुढे ते देशाच्या राजकारणामध्ये उच्च स्थानी गेले. हा व्हिडिओ कसा आवडला की नाही तुम्हाला ते नक्की मला कळवा आणि sankalp today या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओ. धन्यवाद.